नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, असा चारा आहे का कोणत्या शेळ्यांना? पहा कसा चारा आहे माझ्या शेळ्यांना. खूप भरपूर पाऊस झाल्यामुळे शेतामध्ये भरपूर चारा झालेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, सर्व शेत हिरवगार झाले भाजीसारखं, जणू काय मेथीची भाजीच आहे. पण मित्रांनो, ही मेथीची भाजी नाही, हे आहे गवत. पहा, घोळू म्हणतात आमच्याकडं. तुमच्याकडं काय म्हणतात या गवताला मला माहीत नाही. तर मित्रांनो, तुमच्याकडे या गवताला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. बघा, मेथीच्या भाजीसारखंच दिसतं हे गवत. तर शेळ्या खूप आवडीने खातात मित्रांनो. आमच्याकडे याला घोळू गवत म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतायत नक्की कमेंट करून सांगा. तर पहा मित्रांनो, आपलं हे फिरस्ती शेळीपालन आहे. आणि सकाळी मित्रांनो आपण सोडल्या होत्या बघा 8 वाजता आणि त्याच्यानंतर 11 वाजता घरी नेल्या मित्रांनो. आणि आत्ता परत मी 3:30 वाजता शेळ्या सोडलेल्या आहेत आणि आत्ता बघा शेतामध्ये घेऊन आलो आहे. आत्ता 4 वाजले, म्हणजे अर्धा तास झाला आहे. आणि पहा मित्रांनो, शेळ्या कशा मस्त चरतायत सगळ्या. तर पहा, खूप छान सुंदर चारा झालेला आहे शेतामध्ये. आणि आपलं अर्धबंदिस्त शेळीपालन आहे मित्रांनो. थोडी मी माझ्या शेळ्यांच्या, ह्या माझ्या 20 शेळ्या आहेत, यांचं कसं नियोजन आहे या संदर्भातली माहिती देतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, 20 शेळ्या आहेत आपल्या. तर याच्यातल्या 6 शेळ्या आपल्या आता वेलेल्या आहेत आणि जवळपास 6 शेळ्यांचे माझ्या मित्रांनो 14 ते 15 पिल्ले आहेत. आणि जवळपास आता काही पिल्ले 2 महिन्याचे झालेत आणि काही पिल्ले महिन्याचे झालेत, 1.5 महिन्याचे झालेत, म्हणजे अशा फरकावरती आहे. तर त्यातून मित्रांनो काही शेळ्यांना 3 पिल्ले आहेत, तर काही शेळ्यांना 2 पिल्ले आहेत. तर आणि तुम्हाला सांगतो, 6 खाली झालेले आहेत. त्यातून काही आता गाभणी आहेत बघा. सगळ्या माझ्या ह्या 20 शेळ्या आहेत. तर त्याच्यातल्या तुम्हाला गाभणी कोणत्या कोणत्या ते पण दाखवतो. हे पहा, ही समोर दिसती, ही पण गाभण आहे, ही पण गाभण आहे, ही पण गाभण आहे. या चारी, ह्या पाचही गाभण आहेत माझ्याजवळच्या बघा. बघा, हे ह्या पाच, त्या पाचही गाभण आहेत बरं का मित्रांनो. आणि जवळपास 5, 6, 7, 7, 8, 9, 10, 10, 11 शेळ्या मित्रांनो गाभण आहे बघा. आणि बाकीच्या वेलेल्या आहेत, 6 वेलेल्या आहेत, म्हणजे 11 आणि 6 17 झाल्या. आणि त्याच्यामध्ये हा एक पाट धरली नाही, एक 18 आणि दुसरी एक मित्रांनो खाली झालेली आहे, म्हणजे ती गाभडली. अशा मित्रांनो शेळ्या आहेत आपल्या बघा. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझं शेळीपालन आहे, अर्धबंदिस्त शेळीपालन. आणि बघा किती मस्त चरत आहेत सर्व शेळ्या. तर मित्रांनो शेळी आपला व्यवसाय कोणताही असू द्या, आपल्या व्यवसायावरती आपण खूप प्रेम करा आणि जेवढं तुम्ही प्रेम कराल, जेवढं तुम्ही त्यांच्याशी चांगलं हे कराल, काळजी घ्याल, तेवढी मित्रांनो तुम्हाला तुमच्या त्या व्यवसायामधून इन्कम मिळत असतं आणि मिळणार पण आहे. तर मित्रांनो मी माझ्या ह्या व्यवसायावरती खूप प्रेम करतो आणि जवळपास 3, 3.5, 4 महिन्याचं पिल्लू मी 8 ते 9 हजाराला विकतो मित्रांनो. हे काही लोकांना पटत नाही, त्यांनी तशा कमेंट पण केल्यात. ते म्हणतात दादा तुम्ही काहीतरी खोटं बोलता, काहीतरी भूलथापा मारता. पण त्या संदर्भातले मी व्हिडिओसुद्धा टाकलेले आहे चॅनलवरती, ते पण आपण पाहू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीचं मित्रांनो आपलं शेळीपालन आहे बघा. आणि फिरस्ती शेळीपालन मित्रांनो ह्या माझ्या 20 शेळ्यांपासून जवळपास वर्षाकाठी माझं इन्कम किती होतो, वर्षाकाठी म्हणजे 14-15 महिन्यामध्ये 20 शेळ्यांपासून किती उत्पन्न होतं मिळतं मित्रांनो, मी तुम्हाला ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. साधारणपणे माझ्या 20 शेळ्यांचे 40 पिल्ले होतात, वन टाईम नाही होत, पण आगमागं 20 शेळ्यांचे 40 पिल्ले होतात. आता तुम्ही विचार करा, सहा शेळ्यांचे माझे 15 पिल्ले झालेत, तर मग आता 6 1 6 6 2 12 6 3 18, म्हणजे 15 त्रिक 45, 45 पिल्ले उघड धरायचे 20 शेळ्यांचे, तर आपण 40च धरूया. तर मित्रांनो माझे 40 पिल्ले होतात 20 शेळ्यांचे. तर साधारणपणे मित्रांनो एक पिल्लू पार पार नाही म्हटलं तरी 7,000 जरी पकडलं तर मित्रांनो जवळपास 40 पिल्ल्यांचे किती पैसे होतात मित्रांनो, 7 1 6, 7 2 14, 7 3 21, 7 4 28, म्हणजे 28 म्हणजे 2,80,000 रुपये. हे माझं एका वन टाईम शेळ्यांचं इन्कम भेटतं म्हणजे 8 महिन्यामध्ये. आणि हे 8 दुने 16 जर केलं तर जवळपास तुम्हाला सांगतो 2 40 2 8 2 40 आणि ते जवळपास म्हणजे 6 5च्या घरात जाते, 5च्या वर जाते. तर अशा पद्धतीचं मित्रांनो माझं इन्कम आहे, 5.5च्या आसपास इन्कम जातं आहे. तर मित्रांनो चारच हजार धरा, चारच साडेचारच लाख धरा, बाकीचे मी म्हणतो खर्च होऊ द्या, खुराक त्यांचं काय असेल दाना पाणी यासाठी जरी धरलं, आजारी वगैरे, आणि समजा कमी रेटमध्ये पिल्ले धरले, काही मर झर अमकं तमकं धरलं तरी मित्रांनो तुम्हाला सांगतो निव्वळ नफा 4.5 लाख रुपये मला आरामशीर होतो. तर अशा पद्धतीचं मित्रांनो शेळीपालन आहे. माझ्या 20 शेळ्यांपासून 4.5 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मी अगदी मोकळ्या मनानं कमवत आहे मित्रांनो. आणि ह्या 20 शेळ्या सांभाळायला याच्या पाठीमागे बाकी कोणाचा हात नाही आहे, मी एकटाच आहे. म्हणजे एकटा म्हणजे घरामध्ये कुटुंब मोठं आहे आमचं, जॉईंट फॅमिली आहे, पण बाकीच्यांना बाकीच्यांचे उद्योग असतात, ते काय माझ्या उद्योगामध्ये लक्ष घालत नाही आणि मी त्यांच्या उद्योगामध्ये लक्ष घालत नाही मित्रांनो. तर हे शेळीपालन मी फक्त एकटा करतो आणि माझं एकट्याचं वार्षिक उत्पन्न जवळपास 4 लाख रुपये होतं आहे. हे तुम्हाला मी उघड उघड गणिताच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. एवढं काय कोणी फोडून सांगत नाही, पण मी सांगतो. शेतकरी आहे, आपल्याला खरं बोलायचं, जेणेकरून दुसऱ्या मित्रांना जे शेळीपालक बांधव आहे त्यांना खरंच पटलं पाहिजे की शेळीपालनामधून पैसा मिळत आहे, पण मित्रांनो त्यामागे कष्टसुद्धा खूप आहे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो माझं हे शेळीपालन आहे. आणि तुम्हाला सांगतो, आपणसुद्धा अशा 4-2 शेळ्यांचं पालन जर केलं तर मित्रांनो निश्चित आपल्याला त्याच्यामध्ये आपला रोजगार मिळणार आहे. आणि मित्रांनो हे आपला रोजगार जीवन आपलं कुटुंब चालवण्यासाठी हे शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे आणि खूप फायद्याचा आहे. तर तो फायदा कसा होतो मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं शेळीपालन आहे बघा. आणि बघा आता सर्व रानात शेळ्या पांगलेल्या आहेत आणि खूप छान मस्त हे घोळू गवत म्हणतात आमच्याकडे, याला तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा भावांनो. तर मित्रांनो आपण जर शेळीपालन करत असेल तर मित्रांनो बिनधास्त करा, काही प्रॉब्लेम नाही. शेळी खूप चांगलं आहे, शेळीपालन खूप चांगलं आहे मित्रांनो, फक्त शेळी निवडताना चांगली निवडा. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझं हे नियोजन मी आपल्याला सांगितलेलं आहे. तर कसं वाटलं मित्रांनो माझं नियोजन नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो असे आपले माहितीपूर्व व्हिडिओ खूप येतात, लाईव्ह व्हिडिओ आपले चॅनलमध्ये. तर मित्रांनो आपण चॅनलवरती जाऊन माझे व्हिडिओ बघा, खूप माहितीचे व्हिडिओ आहेत आणि तुम्हाला खूप छान सुंदर माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. प्रत्येक माहितीवरचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकत असतो आणि खूप छान माहिती प्रत्येक व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो हा एक माझा अनुभव आहे आणि तोच अनुभव मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत आहे. तर मित्रांनो असो ठीक आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगायचा आहे. आपण कुठून पाहता, आपल्याकडे किती शेळ्या आहेत जरूर एक कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझं शेळीपालन आहे. तर असो ठीक आहे मित्रांनो, मी इथे व्हिडिओ समाप्त करतो आणि आपली रजा घेतो. तर मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.